Kunal कामराशी माझं बोलणं झालं, खासदार संजय राऊतांची माहिती. शिंदेंवर टीका केली म्हणून कामरा देशद्रोही होत नसल्याचंही विधान. चिपी विमानतळाला 15 दिवसात टाळे ठोकणार, ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांचा इशारा. चिपी विमानतळावर सेवा सुरू नसल्याचा दावा. कोण वाघ्या कुत्रा, उदयनराजेंची भूमिका स्पष्ट, अवमान करणाऱ्यांवर कारवाई करा ही सांगायची गरज काय, उदयनराजेंचा सवाल. मुख्यमंत्री फडणवीस आज सोलापूर तुळजापूर दौऱ्यावर. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा सादरीकरण, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शनही घेणार. मनसेचा उद्या गुढीपाडवा मेळावा, Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे लक्ष. मेळाव्यापूर्वी दादरमध्ये मनसेची बॅनरबाजी. मनोज जरांगे 24 तासांसाठी डॉक्टरांच्या निगराणीखाली, बीडमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू. मेळाव्यादरम्यान प्रकृती खालावली. संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाई, कुठे 11 तर कुठे 12 दिवसाआड पाणी, शहरवासियांची पाण्यासाठी ओरड.